ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची कसोटी तपासणारी जिल्हास्तरीय महादीप परीक्षा 9 मार्च रोजी घेण्यात आली होती. Yavatmal जिल्ह्यातील 614 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. यामध्ये 41 विद्यार्थी गुणवत्ता सिद्ध करून विमानवारी आणि विविध बक्षिसांसाठी पात्र ठरले आहेत. यामध्ये बाभुळगाव पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा राणी amaravati या शाळेनं यश संपादित करून महादीप परीक्षेत जिल्ह्यातून अव्वल स्थान प्राप्त केलं आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा राणी amaravati या शाळेतील इयत्ता 8वीची सानिया पोरपुटे आणि अनुष्का उईके या विद्यार्थिनींचा उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये समावेश आहे. जिल्हास्तरीय महादीप परीक्षेत विद्यार्थ्यांनी अव्वल स्थान प्राप्त केल्यामुळे या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांना शाळेतर्फे बक्षिसे देखील देण्यात आली. दरम्यान गावकऱ्यांनी त्यांची बाईक रॅली काढली.